हॅलो मित्रांनो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आजपासून माझ्या चॅनलवर मी एक सिरीज चालू करत आहे. सिरीज इन the sense असे की आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे शहरं आहेत. त्या प्रत्येक शहराला एक त्याचा त्याचा स्वतंत्र इतिहास आहे. तर मग त्या त्या इतिहासावरून त्या शहराला त्या त्या शहराचं नाव पडलेलं आहे. तर मी एक असंच नवीन सिरीज चालू करत आहे की त्या शहराचं नेमकं इतिहास कसा आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक शहराला त्या शहराचं नाव कसं पडलं, हा सिरीज मी चालू करत आहे. तर त्याची सुरुवात अर्थातच मी आपल्या महाराष्ट्रापासून करणार आहे. म्हणजे आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव कसं पडलं इथून मी सुरुवात करणार आहे. तर इथून पुढचे माझे जे काही व्हिडिओज असतील तर कृपया सर्वांनी पाहावं, आपल्या मित्रांना, मुलांना दाखवावं, कारण हा खूप आपल्या जवळचा विषय आहे आणि आपल्या प्रत्येकालाही माहीत असणं गरजेचं आहे. दैनंदिन जीवनात आपण एवढे व्यस्त असतो की आपण या गोष्टींकडे लक्ष देत नाही, पण एक इतिहास म्हणून किंवा एक आवड म्हणून आपल्याला ॲटलिस्ट आपल्या शहराचा तरी इतिहास माहीत पाहिजे. सो आजपासून मी हे सुरुवात करत आहे. तर आपण पाहूया आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्र हे नाव कसं पडलं, इथून आपण सुरुवात करूया. सो पूर्ण व्हिडिओ पहा, सर्व व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव कसं पडलं असेल? ही फक्त एका राज्याची गोष्ट नाही, ही आहे हजारो वर्षांच्या परंपरेची, संस्कृतीची आणि अस्मितेची कहाणी. चला मग मित्रांनो, मागे जाऊया काळाच्या पाऊलवाटेवर, शोधूया महाराष्ट्र नावाचा उगम कसा झाला. तर मित्रांनो, फार जुना काळ होता. त्यावेळी भारत वेगवेगळ्या प्रदेशामध्ये विभागलेला होता. मगध, कोसल, विदर्भ आणि असंच एक भाग होता रट्ट देश. या रट्ट देशातूनच पुढे निर्माण झाला महाराष्ट्र, म्हणजेच महान राष्ट्र. जसे आपल्याला माहिती आहे, महा म्हणजे मोठं, श्रेष्ठ आणि राष्ट्र म्हणजे राज्य. तर महाराष्ट्र म्हणजे एक महान राज्य, शक्तिशाली आणि वैभवशाली भूमी. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात सातवाहन राजवटीने दख्खनच्या पठारावर आपली सत्ता प्रस्थापित केली होती. त्यांच्या काळात व्यापार, समाज, धर्म आणि कलेचं अतुलनीय मिश्रण घडलं.
तेव्हाच महाराष्ट्र प्राकृत नावाची भाषा वापरली जाऊ लागली, जी पुढे जाऊन आपली मराठी झाली. पुढे 6व्या शतकात राष्ट्रकूट आले आणि चालुक्य सम्राटसुद्धा आले. यांच्याच काळात शिलालेखामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र देश असा स्पष्ट उल्लेख सापडतो. ही एक भूमी होती जिथे राज्यसत्ता, कला आणि संस्कृती एकत्र येत होत्या. इसवी सन 12व्या शतकात देवगिरीचे यादव आले. यादवांनी मराठी भाषेला राजभाषा म्हणून त्या काळात मान्यता दिली. ह्याच काळात संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. संत नामदेवांनी कीर्तनांनी समाजजागृती केली. महाराष्ट्र हा शब्द आता लोकांच्या हृदयात हळूहळू मुरू लागला होता. संत तुकाराम, संत एकनाथ, चोखामेळा, जनाबाई ह्या संतांनी सामाजिक सुधारणाचं कार्य केलं. जातीपातींच्या पलीकडे जाऊन एका महाराष्ट्र धर्माची स्थापना केली. या भूमीचा आत्मा ही भक्ती होती, मानवता होती. याच्यानंतर अवतरले छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी मराठी मातीला शौर्य दिलं, एक नवं स्वप्न दिलं. त्यांनी अनेक किल्ले जिंकून मराठ्यांचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि महाराष्ट्र हे नाव आता केवळ शब्द नव्हता, तो झाला होता धर्म, सन्मान, स्वाभिमान यांचा एक नारा. ब्रिटिश सत्तेच्या काळात महाराष्ट्र बॉम्बे प्रेसिडेन्सीचा भाग बनला, परंतु या काळातही महाराष्ट्र झुकला नाही. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, टिळक, आगरकर यांनी शिक्षण, समाजसुधारणा आणि स्वातंत्र्याचा मंत्र रुजवला. स्वातंत्र्यानंतर मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र राज्याची मागणी सुरू झाली. मुंबईसह मराठी भाषिक प्रदेश एकत्र असावा अशी मागणी जोर धरू लागली. त्यानंतर 105 हुतात्म्याच्या बलिदानानंतर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याचा जन्म झाला. आज महाराष्ट्र म्हणजे एक राज्य नाही, तो आहे संतांचा, शूरांचा, विचारवंतांचा, कलाकारांचा आणि शेतकऱ्यांचा प्रदेश. इथे आहे भूतकाळाची शिकवण, वर्तमानाची कळकळ आणि भविष्याची दिशा. म्हणूनच महाराष्ट्र हे नाव उच्चारलं की डोळ्यासमोर उभं राहतं एक गौरवशाली भूतकाळ, एक एकत्रित वर्तमान आणि एक उज्ज्वल भविष्य. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद मित्रांनो.